nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशभरात गाजत असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांच्या केस गळतीवर जिल्हा प्रशासनाने सर्वच चाचण्या केलेल्या आहेत, मात्र सर्व बरोबर आहेत. मात्र I C M R या देशव्यापी संस्थेकडून या भागाची तपासणी आणि संशोधन केल्या गेलेले असून त्याचे रिपोर्ट्स आल्यानंतर बाधित गावांमध्ये ठोस उपाययोजना केल्या जातील, अशी माहिती राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री तथा बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद जाधव पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली. नामदार पाटील हे बुलढाणा जिल्ह्याच्या दोन दिवसीय दौऱ्यावर असून रविवारी रात्री त्यांनी शेगाव येथे पोहोचले असता ते बोलत होते. केस गळती झालेल्या शेगाव तालुक्यातील गावांमध्ये सध्या दोनशे बावीस पेक्षा जास्त आकडा रुग्णांचा झालेला नाही आणि बाधित गावही वाढलेले नाहीत. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, असंही नामदार मकरंद जाधव यांनी म्हटलं आहे.
त्या जिल्ह्यात केस गळतीचं प्रमाण पूर्ण देशभर गाजत आहे. काय अपडेट आपण घेतलेली आहे, काय माहिती आहे आणि आपण जाणार कधी?
नाही, साधारण एक तेरा चौदा गावांमध्ये ह्या ही परिस्थिती आहे. आता I C M आरकडं या संदर्भातले रिपोर्ट्स पाठवलेले आहेत. अनेक तज्ज्ञ लोक त्या संबंधित गावांना भेटून आले आणि वेगवेगळ्या पद्धतीनं त्याच्यावर आता अभ्यास सुरू आहे की बाबा इन्फेक्शनमुळं काय होतं का, फंगल इन्फेक्शनमुळं काय आहे का, त्याचबरोबर खाण्यामध्ये काही लोकांच्या आलं त्याच्यामुळं काही त्रास होतोय का, खाली पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण अधिक सापडलं त्याच्यामुळं काय होतंय का. परंतु साधारण हे रिपोर्ट हे नील आलेले आहेत आणि आता I C M आरकडं अधिकच्या म्हणजे ज्याला संशोधन म्हणतो किंवा खरं कॉज काय त्याचं असेल या संदर्भातला आता लवकरात लवकर त्याचा रिपोर्ट येईल आणि तो रिपोर्ट आल्यानंतर मग या संदर्भात आपल्याला काय उपाययोजना करायच्या हे निश्चितपणानं लक्षात येईल.
आपल्या कार्यकाळामध्ये
आणि मी साधारण आढावा घेतला, मला डी एच ओनी सांगितलं आज सकाळी, म्हणजे स्वतंत्रता दिन झाल्यानंतर या संदर्भात मी डी एच ओंना बोलवलं होतं, कलेक्टर होते, बाकी जिल्हा परिषद सी ओ होते, आमचे आमदार महोदय होते. तर त्यावेळेला डी एच ओनी सांगितलं की गेल्या दोन दिवसात नवीन काही केस कुठली सापडलेली नाही. साधारण दोनशे सव्वा दोनशेच्या दोनशे बावीसच्या आसपास काहीतरी केसेस आत्तापर्यंत डिटेक्ट झालेल्या आहेत. याच्यापेक्षा काही आकडा वाढलेला नाही आहे किंवा गावांची संख्यासुद्धा वाढलेली नाही असं मला आज त्यांच्या सांगण्यामधून त्या ठिकाणी आलं. बघूया आता काय रिपोर्ट येतोय आणि मग त्याच्यानंतर त्याचं आपण पुढं काय करायचं ते ठरवू.
सर, आपल्या जिल्हा.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.